महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC मार्फत eKYC process जी आहे, सगळ्या नवीन उमेदवार त्याचबरोबर जुने उमेदवारांसाठी रजिस्ट्रेशनसाठीची eKYC process अनिवार्य करण्यात आली होती. तर या संदर्भात जी नवीन अपडेट प्राप्त झाली आहे, नवीन परिपत्रक जे आहे, प्रसिद्धीपत्रक देण्यात आलं आहे eKYC प्रोसेसबद्दल पाहू शकता. यामध्ये विषय आहे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची प्रोफाईल ओळख पडताळणी KYC करण्याबाबत. उपरोक्त विषयावरील आयोगाच्या संदर्भीय प्रसिद्धीपत्रकान्वये ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची प्रोफाईल ओळख पडताळणी KYC करण्यासंदर्भातील कार्यपद्धती तसेच प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब हा 25 जुलै 2025 पासून करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. तथापि पाहू शकता, काही प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याच्या ओळख पडताळणी KYCची प्रक्रिया ही पुढे ढकलण्यात येत असून सुधारित दिनांक स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. म्हणजे ही जी प्रोसेस आहे सध्या सुरू करण्यात आली होती 25 तारखेपासून, ही काही कारणास्तव, प्रशासकीय कारणास्तव सध्या बंद करण्यात आली असून लवकरच पुढे सुरू करण्यात येईल आणि त्याबाबतची जी पुढची तारीख आहे, पुढची जी वेळ आहे, ही अशा पद्धतीने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवली जाईल. तर सध्या जे उमेदवार KYC process करत होते तर ही प्रोसेस सध्यापुरतं थांबवण्यात आली आहे, लवकरच पुन्हा एकदा सुरू केली जाईल आणि या संदर्भात MPSC मार्फत अशाच पद्धतीने अपडेट आपल्याकडे प्राप्त केली जाईल. आणि या महत्त्वाच्या अपडेट त्याचबरोबर सगळी महत्त्वाची माहिती eKYC process तुम्ही केली नसेल तर कशा पद्धतीने करायची आहे या संदर्भात सुद्धा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.